बिद्री कारखान्याचे उपाध्यक्ष गणपतराव फराकटे यांच्यावर अंत्यसंस्कार. बिद्री सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान उपाध्यक्ष गणपतराव गुंडू फराकटे यांच्यावर बोरवडे, तालुका कागल येथे हजारो जनसमुदायाच्या उपस्थितीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.
फुलांनी सजवलेल्या रथातून गावातील प्रमुख मार्गावरून अंत्ययात्रा काढून स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवाला माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज फराकटे यांनी मुखाग्नी दिला. यावेळी राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, आपल्या राजकीय कारकिर्दीत फराकटे कुटुंबियांनी मोठं योगदान दिलं. त्यांनी घेतलेल्या परिश्रमाने गावचे नंदनवन झालं. त्यांची प्रेरणा चिरंतन राहावी म्हणून त्यांचं स्मारक बांधून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. या प्रसंगी बिद्री साखर कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार के.पी. पाटील, सर्व संचालक मंडळ विठ्ठलराव खोराटे, भैया माने, युवराज पाटील, नवीद मुश्रीफ, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, धैर्यशील पाटील कौलवकर, रणजित पाटील, जीवन शिंदे, विकास पाटील, विश्वनाथ कुंभार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, सोनाळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.